sanjay raut या माणसाबद्दल जर बोलायचं झालं ना तर निश्चितच त्यांच्याशी मतभेद आहेत, राजकीय मतभेद आहेत. त्यांनी जे काय उद्योगधंदे केलेत, भ्रष्टाचार केला, त्यावर तर मी सडकून टीका केलेली. माझ्या इतका कोणी त्यांना लेफ्ट राईट घेतलेलं नाही आहे. त्यांच्या माझ्या वयात फरक आहे, त्यांच्या माझ्या कर्तृत्वात फरक आहे, कुठल्याही पातळीवर आमची समानता नाही आहे. तरीही जे चुकीचं त्यावर बोलायचं या एकाच एकाच धोरणावर ठाम राहत sanjay rautांना आपण झोडपलेलं आहे. कॅलेंडरप्रमाणे अमावस्येचा दिवस होता. दिवस जसा सरत गेला, संध्याकाळ झाली, सूर्य मावळतीला गेला आणि एका मांत्रिकाच्या घरात मोठी लगबग सुरू झाली. हा मांत्रिक नेमकं काय करणार होता, कारण पुढे जी रात्र होती ती अमावस्येची रात्र होती. अमावस्येच्या रात्री नेमकं काय केलं जातं याबद्दल तुम्हा आम्हाला मराठी माणसांना, विशेषतः कोकणातल्या माणसांना वेगळं काय सांगण्याची गरज नाही. आपण चांगलेच जाणून आहोत की हे jaran मारण तंत्रयंत्र जो काही प्रकार असतो, करणी करणं ज्याला म्हणतो, या सगळ्या गोष्टी, या सगळ्या विधी ज्या असतात त्या अमावस्येच्या रात्री केल्या जातात. काहीतर जे स्मशान साधू असतात, स्मशान योगी किंवा स्मशानात ज्यांनी तंत्रविद्या साध्य केली आहे ते स्मशानात जाऊन हे सगळे विधी करत असतात. तर काही लोक हे स्वयंभू आणि स्वतःतच योग्याची सिद्धता वगैरे मिळवलेले जे असतात, आता यांना योगी म्हणायचं की तांत्रिक मांत्रिक म्हणायचं याबद्दल खरं तर वाद होऊ शकतो, कारण या दोन्ही संज्ञांमध्ये अगदी पुसटशी रेषा आहे की हे नेमके कोण. आपली तंत्रविद्या एखाद्या चांगल्या गोष्टीसाठी वापरली जाते तेव्हा त्याला योगी म्हणणं सार्थ ठरतं, पण जेव्हा हे लोक दुसऱ्याच्या जीवावर उठतात ना तेव्हा त्यांना काय म्हणायचं. असाच एक तांत्रिक मांत्रिक भिवंडीजवळच्या, म्हणजे तुम्ही जेव्हा पडघ्याला निघता भिवंडीवरून, तिथं एक असा एक टेकाड आहे ज्याला डोंगरही म्हणू शकत नाही. अशा टेकडीवर एका पडक्या झोपडीमध्ये एका मोठ्या राजकीय नेत्याचं, म्हणजे आता त्या नेत्याचं नाव घेतलं तर गहजब होईल, पण जेव्हा हे सगळं घडलं तेव्हा राजकीय नेता आजच्या इतका मोठा नव्हता, म्हणजे आज ज्या उंचीवर तो पोहोचला आहे त्या उंचीचा नव्हता, लोकप्रिय नव्हता, प्रसिद्धही नव्हता. जे काही होतं त्याच्या भोवती जे वलय होतं ते एका जिल्ह्यापुरतं मर्यादित होतं. असं असताना त्याच्या जीवावर त्याचा एक राजकीय प्रतिस्पर्धी उठला होता आणि त्यानं या मांत्रिकाला सुपारी दिली होती की या राजकीय नेत्याचा तुम्ही काटा काढायचा. काटा कसा काढायचा तर तंत्र मंत्र jaran मारण ही जी काही विद्या आहे ती वापरून. मग त्या झोपडीमध्ये त्या नेत्याचा फोटो, त्या त्या फोटो पुढे ती काळी बाहुली, सतराशे साठ लिंबू, त्या लिंबांना टोचलेल्या टाचण्या, अबीर, गुलाल, बुक्का, असं बरंच काही सगळं लिंबू मिरचीवाले जे काही करतात ना, असं सगळं सागर संगीत माल मसाला घेऊन हा मांत्रिक काहीतरी करण्याच्या बेतात होता. आणि तेवढ्यात काही कार्यकर्ते आणि त्यांच्यासोबत पोलीस त्या पडक्या शेडमध्ये, त्या झोपडीमध्ये पोहोचले. त्यांनी त्या मांत्रिकांना ताब्यात घेतलं आणि झाला प्रकार जो समोर दिसत होता त्याचे पुरावेही नोंदवले गेले. त्यानंतर तिथूनच ज्या नेत्यावर ही करणी केली जात होती त्या नेत्याला कळवण्यात आलं की हे जे काही चाललंय इथे ते अशा पद्धतीनं तो तुमच्या जीवाला काहीतरी बरं वाईट करण्यासाठी हे सगळं चाललं होतं. त्या नेत्यानं ते ऐकलं, त्यांनी त्या मांत्रिकाशी आपल्या विश्वासू कार्यकर्त्याच्या माध्यमातून संपर्क साधला की हे तुम्हाला कोणी करायला सांगितलं होतं. अर्थात दोन रट्टे पडल्यानंतर आणि तिथं पोलिसांसकट आलेले कार्यकर्ते आणि त्या प्रत्येकाच्या हातात काही ना काही होतं जे बघून मांत्रिकाच्या अगदी विजारीचा रंग बदलण्याची वेळ आली होती. एवढं सगळं झालेलं असताना त्या मांत्रिकानं त्याला मिळालेल्या सुपारीबद्दल सांगितलं आणि ही सुपारी कोणी दिली होती त्याचंही नाव सांगितलं. तोही राजकीय नेता, तोही एकाच पक्षातला. आणि मग समोरच्या नेत्यानं कुठलाही विचार न करता त्या मांत्रिकाला एक ऑफर दिली, तुला जर आता इथून जिवंत परत जायचं असेल तर ही सुपारी जी आहे, ज्याने कोणी तुला हे माझ्यावर करायला लावलंय, करणी करायला लावली, ती करणी उलटवायची. म्हणजे ज्याने सुपारी दिली त्याच्या त्याचीच कर त्याच्यावरच करणी करायची. आता जीवाच्या भीतीनं त्या मांत्रिकानं ते मान्य केलं. बरं, हे नुसती धमकी नव्हती. त्या नेत्यानं सांगितलं की हे जर तू केलंस तर तुला तो जे काही देणार होता त्याच्या दुप्पट पैसे मी देईन. आणि पुढे तो विधी तसाच, म्हणजे अमावस्येची ती रात्र वृथा गेली नाही, म्हणजे वाया गेली नाही. मांत्रिक पुन्हा त्या जागी बसला, अधिष्ठान मांडलं गेलं, फोटो तिथला जो होता तो बदलला गेला आणि मग पुन्हा ते झाडफूक वगैरे करत करणी जी काही करायची होती ती केली गेली. आणि त्यानंतर झालं असं की ज्या माणसाच्या नावाने ती करणी केली गेली किंवा ज्या राजकीय नेत्याच्या नावाने ती करणी केली गेली तो पुढच्या अगदी पंधरा वीस दिवसातच, महिनाभराच्या कालावधीत स्वर्गस्थ झाला. आता स्वर्गस्थ होण्याआधी जे काही विकार, आजार जे बळावतात त्यानं अगदी शेवटच्या दहा पंधरा दिवसात अंत पाहणं जे म्हणतो ना तसा प्रकार, तसा कळस गाठला होता.
आता आपण जर कुणाचं वाईट करायला जातो तर त्याचं जे काही फलित जे आहे, जे उलटून आपल्यावर येतं, आणि आपण जसं म्हणत आलो आहे आजवर की कर्म जे आहे ना, ते कर्म तुम्हाला तुमची जागा दाखवत असतं. नियती ही तुम्हाला या तुमच्या आयुष्यात, म्हणजे तुम्ही जन्माला आल्यापासून तुमचा मृत्यू होईपर्यंत तुम्ही केलेली कर्मच तुम्हाला पुन्हा पुन्हा त्याची फळं देत असतात. तुम्ही जर चांगलं कराल तर त्याची चांगली फळं मिळतात. जर तुम्ही कुणाचं वाईट चिंताल तर तुमच्याबद्दल वाईट चिंतणारे हजारो लोक उभे राहिलेले असतात. आणि हे सगळं आपल्याला आपल्या आयुष्यात पावलागणिक आपल्याला ते त्याची प्रचिती येत असते. तुम्ही जितकं चांगलं कराल, तुम्ही नेहमी सदवर्तन कराल, तर तुमच्या वाटेत अडथळे येतील, असंख्य अडथळे येतील, पण त्यातूनही तुम्ही मार्ग काढत, ज्याला आपण एक नॅचरल सुपर पॉवर जी म्हणतो, जी दैवी शक्ती आहे, ती सुपर पॉवर आपल्याला त्यातून सुखरूप बाहेर काढत असते. आता हे सगळं मी तुम्हाला आज सांगण्याची गरज काय किंवा कारण काय, तर महाराष्ट्राच्या राजकारणातला एक मोठा नेता sanjay raut यांना एक गंभीर आजार झालेला आहे. तो आजार कोणता याबद्दल स्पष्टपणे वाच्यताही झालेली आहे. कारण त्यांचा एक मित्र आहे पत्रकारितेतला, त्यानं त्याच्यावर आधीच व्हिडिओ करून टाकला होता. म्हणजे ते फोर्टिसमध्ये दाखल झाले, त्याच वेळेला फोर्टिसमध्ये ते कॅन्सरचं निदान करायला गेलेत किंवा त्यांना कॅन्सर झाला आहे वगैरे असं सगळं बोलून झालं होतं. त्यामुळे ज्यांना कळालं आहे त्यांना कळालेलं आहे. काही लोक उगाचच sanjay rautांना काय झालं आहे, मग भोंगा बंद का पडला, मग दोन महिने वाजणार का नाही, असे काही कुत्सित प्रश्न माझ्या व्हॉट्सअपवरही विचारलेत बऱ्याच लोकांनी. तुम्हाला काही कल्पना आहे का राऊतांना काय झालं आहे? अहो काय आहे की काही झालं, तुम्ही एकमेकांचे वैचारिक शत्रू असाल तर शत्रुत्व वगैरे तर लांबची गोष्ट झाली, हे वैचारिक मतभेद आहेत. sanjay raut एका विचारधारेला धरून चाललेले आहेत. ते किती दावा करत असले आम्ही बाळासाहेबांचे शिवसैनिक आहोत, हिंदुत्व काय ते आमच्याकडून शिका, पण त्यांनी ज्या पद्धतीनं वेळोवेळी आपली विचारधारा बदललेली आहे, जी ज्या पद्धतीने त्यांनी राजकीय लवचिकता दाखवलेली आहे आणि प्रसंगी त्यांना जी जबाबदारी सोपवण्यात आली त्यांच्या राजकीय आकांकडून, ती पार पाडण्यात sanjay raut नेहमीच आघाडीवर होते. sanjay raut म्हणजे एक साधा जाहिरात व्यवस्थापक, ॲडव्हर्टाइजमेंट सेक्शनमधला मॅनेजर, थोडक्यात सांगायचं तर वर्तमानपत्रासाठी किंवा पाक्षिकासाठी, मासिकासाठी जाहिराती गोळा करणं, त्या जाहिरातींची वसुली करणं, बिलं नेणं, पोचवणं, आणणं, हे सगळं काम करणारा एक साधा ॲडव्हर्टाइजमेंट मॅनेजर ते वार्ताहर, मग वार्ताहराचा कार्यकारी संपादक आणि त्या कार्यकारी संपादकाचा राज्यसभा खासदार, ते महाराष्ट्रातल्या एका प्रादेशिक पक्षाचा नेता, इथवर त्यांनी जो काही प्रवास केला आहे तो खरोखरच कमालीचा आहे. त्या माणसाच्या अंगी काहीतरी कर्तृत्व होतं, त्यामुळं सर खुद्द शिवसेना प्रमुख हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी त्यांना सामनाच्या कार्यकारी संपादक पदावर नेमलं. खरं तर त्यावेळेला बरेच लोक या पदासाठी टपलेले होते. आज जे शिवसेनेवर तोंडसुख घेताना दिसत आहेत ना आपल्याला, त्यातले त्यातले बरेच असे वयोवृद्ध राजकीय विश्लेषक हे त्यावेळेला सामनाचं हे कार्यकारी संपादक मला मिळावं यासाठी आसुसलेले होते, प्रयत्नही करून झाले होते. पण या सगळ्यांना साईडलाईन करत sanjay raut बाळासाहेबांपर्यंत पोहोचले. बाळासाहेबांनी त्यांची निवड केली आणि ही निवड, बाळासाहेबांची निवड कधीच चुकत नाही हे आपण पाहिलेलं आहे. बाळासाहेब ज्या शैलीत अग्रलेख लिहित होते, जोवर ते लिहित होते तोवर म्हणतोय मी, तीच ठाकरी शैली, तोच आक्रमक बाणा, तीच भाषा, तेच शब्द, अगदी बेमालूमपणे, ज्याला घोस्ट रायटिंग म्हणतो, म्हणजे एखाद्याच्या शरीरात परकाया प्रवेश करून आपण ते लिखाण करतोय, अशा पद्धतीनं sanjay raut बाळासाहेबांच्या भूमिकेतून सामनाचा अग्रलेख लिहित होते, मार्मिकमध्ये लिहित होते. आता हे जोवर खुद्द बाळासाहेबांनी सांगितलं नाही किंवा नंतर हे उघडकीस आलं नाही तोपर्यंत कुणाला कळालं नव्हतं की सामनाचे अग्रलेख sanjay raut नावाचा कोणीतरी माणूस लिहितोय. म्हणजे कुठेतरी त्या माणसामध्ये काहीतरी पात्रता होती ज्या योगे बाळासाहेबांनी, खुद्द बाळासाहेबांनी sanjay राऊतना आपल्या जवळ केलं. अर्थात sanjay raut ज्या पद्धतीनं त्यांना मिळालेल्या संधीचं सोनं करत गेले, ज्या पद्धतीनं sanjay raut आधी म्हणजे लोकसत्तेत असताना, लोकप्रभेत असताना शिवसेना, शिवसेना प्रमुख धर्मवीर आनंद दिघे, आनंद दिघे साहेबांची ठाण्यातली जी काही एकाधिकारशाही, त्यांचा तो वेगळा आक्रमक बाणा, या सगळ्यावर सडकून टीका करत होते, अगदी खालच्या पातळीवर जाऊन टीका करत होते. त्यांनी घेतलेल्या मुलाखतीत ज्या पद्धतीनं त्यांनी विचारलेले प्रश्न, दिलेल्या उत्तरांचं जे ट्विस्टेड प्रेझेंटेशन, हे सगळं बघितलं ना तर स्वतः बाळासाहेब प्रचंड रागावले होते sanjay राऊतांवर. आणि मागे मी एक तुम्हाला प्रसंग सांगितला होता की sanjay राऊतांना पकडा आणि चोपा असा आदेश बाळासाहेबांनी दिला होता, तेव्हा हा माणूस लो एक्सप्रेस टॉवरच्या टॉयलेटमध्ये लपला होता. आणि हा सगळा प्रसंग अरुण बेतकेकरांनी त्यांच्या एका कॉलममध्ये, स्तंभलेखनामध्ये लिहिलेला आहे, फेसबुकवरही त्यांच्या पोस्टमध्ये आहे. तर हे सगळं असं होत असताना sanjay राऊतांनी केलेला प्रवास हा नेहमीच एक त्रयस्थ म्हणून जर आपण अभ्यासला तर तो स्तंभित करणार आहे. पण आज झालंय काय की एक माणूस आहे, हाडामांसाचा गोळा जसा असतो सर्वसाधारण तुमच्या आमच्यासारखा, त्याला शारीरिक व्याधी काही होऊ शकते. अहो जो म्हणजे तुम्ही मा मी माझंच उदाहरण दिलं तर मी मेच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत महाराष्ट्राच्या कोपऱ्या कोपऱ्यात फिरत होतो. पंढरपूर, सोलापूर, धाराशिव अशा जिल्ह्यात जाऊन मी काही शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी धडपडत होतो आणि त्या दौऱ्यानंतर परत आलो आणि पुन्हा नाशिक भागात जायचं म्हणून तयारी करायला लागलो. अचानक मला थोडासा त्रास व्हायला लागला, मग मी डॉक्टरना भेटलो, तपासण्या केल्या आणि आढळलं की एक नाही दोन नाही चार चार ब्लॉकेजेस आहेत. मग बायपास करावी लागली. पुढचे दोन अडीच महिने मी बेड रिटर्न होतो. आता हे माणसाबरोबर काही होऊ शकतं. तसंच संजय राऊतांच्या बाबतीत जे काही हे निदान झालंय त्यांच्या आजाराबद्दल, गंभीर आहे आजार, पण ज्या पद्धतीनं मीडियामध्ये काल एक शत्रुत्व दिसून आलं ना, म्हणजे माणूस माणसाचा किती टोकाचा शत्रू होऊ शकतो ते मी पाहिलं. बऱ्याच लोकांनी त्याच्यावर टिप्पण्या केल्या आहेत, भोंगा बंद झाला दोन महिन्यांसाठी, भोंगा बिघडला, किंवा मग आता शांतता आहे, मग ते आता राज ठाकरेंनी दम दिलाय म्हणून sanjay raut गप्प बसलेत. sanjay raut या माणसाबद्दल जर बोलायचं झालं ना तर निश्चितच त्यांच्याशी मतभेद आहेत, राजकीय मतभेद आहेत. त्यांनी जे काही उद्योगधंदे केलेत, भ्रष्टाचार केला, त्यावर तर मी सडकून टीका केलेली. माझ्या इतका कोणी त्यांना लेफ्ट राईट घेतलेलं नाही आहे. त्यांच्या माझ्या वयात फरक आहे, त्यांच्या माझ्या कर्तृत्वात फरक आहे, कुठल्या पातळीवर आमची समानता नाही आहे. तरीही जे चुकीचं त्यावर बोलायचं या एकाच एकाच धोरणावर ठाम राहत संजय राऊतांना आपण झोडपलेलं आहे. पण आज sanjay raut नावाचा एक सामान्य मराठी माणूस, ज्याच्या घरी त्याची आई आहे, त्याची बायको आहे, त्याच्या मुली आहेत, भाऊ आहे, हा माणूस जर आजारी पडलाय तर जे काही कर्म नियती हे सगळ्या गोष्टी एका बाजूला ठेवा, पण एक त्रयस्थ म्हणून आपण त्याच्या या आजारपणावरती हसलं पाहिजे का? त्याच्या या आजारपणाची कोटी केली पाहिजे का? त्याच्या या आजारपणावर आपण मीम्स बनवले पाहिजेत का? स्टेटस ठेवले पाहिजेत का? याचा विचार करायला हवा. आता संजय राऊतांवर कोणी करणी केली का? कारण मी सुरुवातीला तुम्हाला करणीचा प्रसंग सांगितला, तसंही बोललं जात आहे. कुणीतरी संजय राऊतांवर करणी केली आहे आणि त्या करणीमुळे हा सगळा प्रकार झाला आहे. अचानक हे सगळं आजार उद्भवलं आहे. खरं काय खोटं काय आपण यावर अधिक सविस्तरपणे थोडासा अभ्यास करून या पुढच्या एक दोन एपिसोड नंतर बोलणार आहोत. पण तुर्तास मला मागच्या दोन दिवसांपासून, म्हणजे मला तर हे हे जे काही घडलंय त्यांच्याबद्दल जे निदान झालं त्याला जवळपास पंधरा दिवस झाले. मला पंधरा दिवसांआधीच कळलं होतं. पण हा विषय आहे का याच्यावर व्हिडिओ करणं, याच्यावर बोलणं, म्हणून मी थांबलो होतो. पण कालही मी दिवसभर जे बघितलं, अनेकांनी ज्या कोट्या केल्या ना, तो सगळा प्रकार बघितल्यानंतर मला कमालीचं वैषम्य वाटलं की माणूस एका दुसऱ्या माणसाबद्दल किती टोकाचा विचार करू शकतो. मीही जेव्हा बरा झालो, म्हणजे माझ्या बायपासनंतर मी बऱ्यापैकी जेव्हा मला असं वाटू लागलं की मी आता बोलू शकतो, मी कॅमेरा फेस करू शकतो, मग मी विरारवरून कांदिवलीपर्यंत प्रवास करून आलो आणि मी पहिला व्हिडिओ केला आणि त्यात बरेच खुलासे केले की मला काय हार्ट अटॅक आला नव्हता, कसं दुखणं झालं, काय झालं. त्या माझ्या व्हिडिओला जो प्रतिसाद लोकांनी दिला त्याखाली बऱ्याच लोकांनी, जे मी आता ज्यांच्याबद्दल बोलतोय ना, म्हणजे हे लोक ना, ही जी मानसिकता आहे ना ती दोन्ही बाजूला आहे बरं का.
म्हणजे राजकीय गटतट जर म्हणालो आपण, एका बाजूचे हे आणि दुसऱ्या बाजूचे ते, तर ह्या दोन्ही बाजूमध्ये अशा मानसिकतेचे लोक अगदी भरमार झालेली आहे लोकांची. माझ्या त्या व्हिडिओखाली बऱ्याच लोकांनी कमेंट्स केल्या होत्या, भावपूर्ण श्रद्धांजली, आम्हाला वाटलं गेला, तू गेला असतास तर मोदी आला असता का रे? म्हणजे काय संबंध? समजावं मी गेलोच असतो, बायपास होण्याआधी जर समजा मला काय हार्ट अटॅक आला असता आणि मी गेलो असतो. माणूस आहे, जन्माला आला तो कधीतरी मरणार आहे. आज मी मोदींच्या विचारांनी प्रभावित झालोय म्हणून मी मोदींच्या बाजूने बोलतो असं काही लोकांना वाटतं. काहींना वाटतं हा भाजपचा पाळीव पत्रकार आहे, भाजपच्या बाजूने बोलतो. काहींना वाटतं हा शिंदेच्या पेरोलवर ठेवलेला माणूस आहे. तर ठीक आहे, मला जे पटतं, मला जी मतं पटतात त्याच्यावर मी बोलतो, जे पटत नाही त्याबद्दल ठोकतोही कधी कधी, ते ठोकलेलं यांना दिसत नाही. पण उद्या समजा मी मेलोच तर माझ्या मैताला मोदी, फडणवीस, अमित शाह, एकनाथ शिंदे हे लोक येतीलच याची काही गॅरंटी नाही. त्यांनी काय यावं, एवढा काही मी मोठा नाही. पण ह्या पद्धतीच्या कमेंट्स करणं म्हणजे तुमच्या बुद्धीची पातळी, तुमच्या बुद्धीची लेवल ही तुम्ही दाखवून देता. उद्धव बाळासाहेब ठाकरे गट जो आहे, उबाठा गट जो आहे, त्या गटाच्या विरोधी विचारांचे जे लोक आहेत, संजय राऊतांना विलन मानतात, ते सगळे लोक अशा पद्धतीची वक्तव्य करतायत. त्यांच्या फेसबुक पोस्ट बघा, त्यांचे व्हॉट्सअप स्टेटस बघा, ते जर कुठल्या फेसबुक, यूट्यूब, बिट्यूब अशा कुठल्या तरी माध्यमातून जर स्क्रीनवर येत असतील तर त्यांनी केलेले व्हिडिओज बघा. यातून तुम्हाला माणसाची मानसिकता कळते. मला एवढंच सांगायचं आहे की मित्र, नियती आहे, नियती ही कधीच कुणाला सोडत नाही, माफ करत नाही. तुमचं जे काही दान असतं ते तुमच्या पदरात टाकते. तुम्ही केलेली कर्म ही याच जन्मात तुम्हाला त्याची फळं देऊन जाणार आहेत. sanjay raut जे काही भोगतायत ते त्यांच्या कर्माची फळं असू शकतात, पण आता जर त्यांना त्यांची कर्माची फळं भोगावी लागत असतील तर एक त्रयस्थ म्हणून आपण त्यांच्या या सगळ्या कर्मभोगावर दात विचकून हसणं कितपत योग्य आहे याचा फक्त विचार करायला. बस मी हे जे काही बोललोय ते एक माणूस म्हणून मला जे वाटलं आणि माणूस की धर्माला जागून जे काही विचार माझ्या मनात आले ते मी तुमच्यासमोर मांडलेत. असंख्य लोकांना हे विचार पटणार नाहीत, असंख्य लोकांना पटणार नाही. कारण हा व्हिडिओ जो केला त्याच्या आधी एक व्हिडिओ मी मुद्दाम टाकला आहे, जुना व्हिडिओ, की ज्यात मी याच संजय राऊतांच्या सगळ्या काळ्या कर्तुतींबद्दल मी बोललो होतो, तोही तुम्ही पाहिला असेल. पण sanjay raut नावाचा एक माणूस आहे हो, हाडामासाचा, त्याच्याबद्दल जेव्हा विचार करतो ना आपण, एक माणूस म्हणून आपण एखाद्याबद्दल विचार करतो तेव्हा त्याच्याबद्दल इतक्या टोकाला जाऊन इतक्या नीच पातळीवर बोलताना कुठेतरी आपण थांबायला हवं असं मला वाटतं. म्हणून हा सगळा प्रपंच होता. निश्चितच मगाशी असं म्हणालो, सगळ्यांनाच पटेल असं नाही. ज्यांना पटलाय त्यांना पटो, ज्यांना नाही पटलाय त्यांच्यासाठी कमेंट बॉक्स ओपन आहे. बिंदास्त खुलेआम शिव्या घाला. तूर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi nine. धन्यवाद, नमस्कार.